नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, सत्तावीस तारखेला खंडोबानगर बारामती महात्मा फुले चौकामध्ये खूप भीषण अपघात घडला होता आणि या अपघाताचे पडसाद आपल्या बारामती तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात उमटले होते. पण त्यानंतर जे बारामतीकर आहे किंवा आजूबाजू लोक आहेत ती जागी झाली आणि ज्या ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाही त्या त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकायला प्रशासनाला विनंती केली. तर हे बघू शकता, आज आपण आहे मेन चौकामध्ये, तीन हाती चौक जो बारामतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा चौक समजला जातो त्या ठिकाणी आपण आहे. हे बघू शकता, या ठिकाणी हा बारामतीकडून येणारा रोड जातोय, हा भिगवणकडे लेफ्ट अँड राईट साईडला. त्याचबरोबर इकडं पण या साईडला तांदोवाडी टीसीला या ठिकाणी रोड जातोय, बघू शकता. आणि सकाळची गर्दी असते, दुपारची गर्दी असते, संध्याकाळची गर्दी असते, तिन्ही टाइम या ठिकाणी भरपूर गर्दी असते. आणि महत्वाचं झाले काय माहितीये का, या ठिकाणी बघू शकता ह्या सगळ्या रेषा वगैरे आखलेल्या आहेत. हा चौक खूप मोठा झालेला आहे. पण आता तुम्ही बघू बघू शकता की त्या गाड्या बघा कशा कोणी पण कसं पण डिस्टर्ब करतंय. जे ट्रॅफिक आहे ना, तर या ठिकाणी नक्कीच सिग्नल बसले पाहिजे. हा लय खूप महत्वाचा प्रश्न आहे. स्पीड ब्रेकर तर बसलाच पाहिजे, त्याबरोबर सिग्नलचं सिग्नलही बसला पाहिजे, जेणेकरून लोक त्याचे पालन करतील. काय होतंय माहितीये का, आता हे लहान लहान मुलं जे स्कूलला जातात, स्कूलला जाताना हा जो रोड आहे या ठिकाणी बघा, या ठिकाणी गर्दी आहे, लेडीज गाडी चालवतात, धक्का लागला तर कितपत हे महाग पडणार आहे. तर एखादी गोष्ट ते म्हणतात ना, झाल्याशिवाय लोकांना कळत नाही. तर ह्याच गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. लवकर लवकर हा व्हिडिओ बघून जेवढा जास्तीत जास्त तुम्हाला शेअर करता येईल तेवढं करा, जेणेकरून या ठिकाणी अपघात होणार नाही. याचबरोबर बघू शकता या ठिकाणी रिक्षा पण लागलेल्या आहेत, त्यानंतर जाणाऱ्या प्रायव्हेट गाड्या, त्याचबरोबर स्कूलचं ट्रॅफिक, स्कूलची वर्दळ, कशीही कोणीही कशीही गाडी चालवतात. बघा या सगळ्या गाड्या गेल्या, डायरेक्ट घुसल्या. त्याचबरोबर इकडून पण गाडी आली या ठिकाणी. त्याचबरोबर हे बघा, हे दोन लोक चालत येत आहे, ऍक्सिडेंट व्हायला वेळ लागणार नाही मित्रांनो. Thank you. तर बघा मित्रांनो, आता आपण तीन हाती चौकामध्ये आहे, हे बघा. आणि नक्की बारामतीकरांनी कमेंट करायची आहे की तुम्हाला नक्की काय वाटतं, या ठिकाणी स्पीड ब्रेकर व्हायला पाहिजे का सिग्नल्स व्हायला पाहिजे का दोन्ही व्हायला पाहिजे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे, पाहून पाहायचा नाहीये, दुसऱ्यांना शेअर करा. जेवढा जास्तीत जास्त शेअर कराल तेवढा लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला स्पीड ब्रेकर किंवा सिग्नल बसणार आहेत. तर हे बघा मित्रांनो, महत्वाचं ते पण आहे, फोनवर बोलणं ही फोनवर बोलायचं नाही गाडी चालवताना, हाही रूल पाळला पाहिजे. हे बघा, जेव्हा गाडी या ठिकाणी येते त्या गाड्या जात्यात. आता हा रिक्षा चालक आहे, यांनी इंडिकेटर लावलेला आहे, तो टर्न केलाय, तो खाली एक रोड जातोय. म्हणजे लेफ्ट अँड राईटला तिकडून पण रोड घुसतोय, तिकडून पण रोड घुसतोय, या ठिकाणी पण रोड घुसतोय. त्याचबरोबर या ठिकाणी गर्दी बघू शकता. जसं की या ठिकाणी जायला जेव्हा आपण आतमध्ये जातो टीसी कडे तेव्हा टर्न करून तुम्हाला या रोडने इकडे खाली जायचं आहे, जशी की ती गाडी गेलेली आहे. पण लोक काय करतात, इन पण इकडून करतात, आउट पण इकडूनच करतात. मग हे कितपत योग्य आहे हेही तुम्ही सांगायचं आहे. तर बघा मित्रांनो, खूप महत्वाचा आहे हा तीन हाती चौक. खूप दिवसापासून आपलं चाललं होतं, चला आज आपल्याला वेळ मिळाला आणि खरंच सर्वांनी चांगलं काम करा, जेणेकरून चांगली सुरक्षित राहताल, कारण कोणतरी आपल्या घरी वाट बघत आहे. आणि लवकर लवकर या ठिकाणी स्पीड ब्रेकर सिग्नल बसणं गरजेचं आहे, कारण हा जो मेन चौक आहे या ठिकाणी बघू शकता, काही आताच पंधरा ऑगस्टला या ठिकाणी आपला तिरंगा ध्वज उभा राहणार आहे. इथं नटराज नाट्यकला मंदिर आहे, या ठिकाणी वरनं एम I D C कडून असे वाहनं येतात आणि डायरेक्टली जातात. हे बघा गेला. त्याचबरोबर हे बघा टू व्हीलरवाला तो पण डायरेक्ट गेला, टर्न करून तिकडे गेला. खूप आता सध्या ज्या ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीये त्या ठिकाणी अवश्य सांगा कुठं कुठं स्पीड ब्रेकर टाकायचं, कारण खूप गरजेचं आहे. अपघात खूप व्हायला लागलेले आहेत, रस्ते चांगले झालेले आहेत, त्यामुळे लोकांचं स्पीड वाढत आहे. आणि जेवढं तुम्ही जास्तीत जास्त सांगाल त्यावरती नक्कीच आपण काम करू. त्या टाय फुटपाथ पाहिजे जायला, लोकांनीही थोडं शिस्तीचं पालन करायला पाहिजे. मोबाईलवरती बोलता कामा नये, मोबाईलवर पण बोललं नाही पाहिजे. आणि या ठिकाणी हा जो छोटा रोड आहे नटराज नाट्यकला मंदिराच्या शेजारनं, या ठिकाणी जेव्हा आपल्या मुलांना सोडायला गाड्या येतात त्यांनीही एका साईडने जे त्यांना दिलेलं आहे पार्किंगला व्यवस्था त्या ठिकाणी गाडी पार्क करायची आहे आणि नंतर तुम्हाला स्कूलला मुलांना सोडवायचं आहे. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. जेव्हा गाडी इन करता आउट त्या एका रोडनी जाते गाडी, या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस कुणीच नाहीये. तुम्ही बघू शकता, मला दाखवा तुम्ही ट्रॅफिक पोलीस जर असेल तर. या ठिकाणी खूप महत्वाचा चौक आहे, पाहिजे का या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस, याचं नक्कीच उत्तर द्या सगळ्यांनी. तर हे बघा, हे आता चाललेलं आहे सायकल, त्याचबरोबर हे रिक्षा चालक आहेत.
आणि कृपा करून कोणीही मोबाईलवरती बोलू नका, आपला जीव महत्वाचा आहे. त्याचबरोबर हेल्मेटचा वापर करा. भरपूर लोक अजून मोबाईलवर बोलत आहे. ज्याने त्यांनी आपलं जर काम व्यवस्थित केलं ना तर शंभर टक्के चांगलं काम होणार आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही लवकर लवकर या ठिकाणी सर्वे करा आणि पहा की या ठिकाणी नक्की काय गरजेचं आहे. स्पीड ब्रेकर पण गरजेचं आहे का सिग्नल्स गरजेचे आहेत? तर हा बघा इर्टिकावाला हाही या दिशेने चाललेला आहे आणि जो रोड बनवला आहे तो किती छोटा रोड आहे, म्हणजे माणसं पण त्या ठिकाणी चालत जात आहे आणि गाडीही त्या दिशेने जात आहे, पण ट्रॅफिक पोलीसवाला या ठिकाणी अजिबात कोणी नाहीये. आणि हे पण सांगा की ट्रॅफिक पोलिसांचं नक्की काम काय असतं? जेव्हा नो पार्किंगला गाडी लावाल, चुकीच्या ठिकाणी गाडी लावाल, तेव्हाच तुम्ही या ठिकाणी दंड भरताल. आणि मग या ठिकाणी आता काय होतंय, मग या ठिकाणी कसं काय कोणी नाहीये, हाही प्रश्न खूप महत्वाचा आहे. लवकर लवकर या चौकामध्ये, तीन आधी चौकामध्ये सिग्नल बसवावे हा ही माझी विनंती आहे, नाहीतर अपघात व्हायला वेळ लागणार नाहीये, भीषण अपघात होईल. कुठून टर्न करायचा, किती वेळ थांबायचं, हे सिग्नल्स काम करत असतात आणि सिग्नल नक्की पाहिजे. बारामतीमध्ये शहरामध्ये कुठं कुठं सिग्नल्स पाहिजे हे नक्की मला सांगा, पण खूप गरजेचं आहे. आणि अजून एक, ज्या ज्या ठिकाणी आता स्पीड ब्रेकर बसवलेले आहे त्या ठिकाणी अजून त्यांनी पट्ट्या मारलेल्या आहेत, लवकर लवकर त्यांनी पट्ट्या मारावी ही पण माझी विनंती आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ नसता पाहू नका, दुसऱ्यांनाही शेअर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे बारामतीच्या कानाकोपऱ्यामध्ये हा व्हिडिओ आपला पोचल. आणि तुम्हाला अजूनही वाटत असेल की या ठिकाणी अजूनही ट्रॅफिक होतंय तर मला नक्की कमेंट्स करा आणि ट्रॅफिक पोलिसांची या ठिकाणी गरज आहे का हे पण नक्की सांगा. ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी पाहिजे का? सकाळी सकाळी या ठिकाणी कॉलेजला जायला, स्कूलला जायला कुणी कामावर चालले, कुणी वेगळ्या कामावर चाललेलं आहे, भरपूर गर्दी होती. फोर व्हीलर म्हणा, टू व्हीलर म्हणा, सायकलिंग म्हणा, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही चालताय ह्या गोष्टी बघा. याच्यासाठी ट्रॅफिक पोलीस पाहिजे का आणि सिग्नल्स बसलेच का, एवढं फक्त मला सांगा. धन्यवाद.